सुरुवात दारुण आदिती आजी आजोबाकडे गावी पोहोचले. तिथे मामाची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होते. आता मुलांची नुसती धमाल. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चितच चालायचा. उन्हाळ्यामुळे आजी त्यांना घराबाहेर जाऊ द्यायची नाही. मुले घरातच काही ना काही खेळ खेळायचे. अशा एका दिवशी मुले घरात लपाछुपी खेळत होते. माधववर राज्य होता. आदिती कुंटीच्या खोलीत लपायला गेली. आदितीला कोपऱ्यात ठेवलेले जाते दिसले. आदितीने पहिल्यांदाच जाते पाहिले होते. असे पुटपुटत तिने आपल्या भावंडांना बोलावले. जाते सीमच काहीसे झाले.
काय मुलांनो, ओळखलं का मला? मी जातो.
तू इथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा वापर फक्त लग्नाचे हळद दळण्यासाठीच करतात आणि नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत. मित्र सगळे सोयरे ते कोण? आम्हाला नाही समजलं. तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल. सांगूया का यांना आपला जन्म, विकास आणि आपल्यात होत गेलेल्या बदलांबद्दलची माहिती?
थांब, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, मानव जशी शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला. या गरजेपोटी त्यानं मातीपासून मडकी, पडसं, ताटल्या, वाडगे, पराती, रांजणगडे अशी नित्योपयोगी भांडी बनवली.
अरे पण आम्ही आजी आजही मातीच्या माठात थंडगार पाणी पितो, छोट्या मटक्यात दही ठेवतो. पण माणसाने फक्त मातीचेच भांडे बनवले का?
नाही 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 मातीचे भांडे नाही होत. मातीच्या भांड्यांबरोबर दगडी, लाकडी व चमडीची भांडी बनवून तयार केली. वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबे तुम्ही कधी पाहिले आहे का?
हो हो मी आंतरजालावर अशा भांड्यांची खूप चित्रे पाहिली आहे. अजूनही आदिवासी भागातील लोक अशा वस्तूंचा उपयोग करतात हेही वाचलं आहे. मुलांनो, लाकडापासून बनलेली भिंतीलगत ठेवलेली ही काटवट पहा. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारी अशा ग पीठ मळण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात तिचा उपयोग वापर होताना दिसतो.
तुला आठवतं का, तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. धान्याचा कूट, मिरच्या, हळद, धने असं काय बाय कुटण्यासाठी आजी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा खलबत्ता आजी वापरायची. आता तुम्ही सांगा मुलांना, कोण उखळमध्ये पदार्थ कुटत बसते? लावलं मिक्सर की झालं काम. वेळ वाचतो आणि श्रमही वाचतो. पूर्वी पिठाच्या मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर धान्य वाटायच्या, धान्य पाकड्याला सूप असायची.
हो, खरं आहे, पण आज एवढा वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या पाठोपाठ माणसा माणसानं तांबा आणि लोखंड या धातूचा शोध लावला आणि मग भांडी बनवण्यासाठी त्यांचा वापर होऊ लागला. पण या भांड्यांच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ व विकसित होत गेली बरं का.
भांडी बनवण्यासाठी या धातूचा उपयोग होऊ लागला असंच तुला म्हणायचं का? पण लोखंड आणि तांबे या धातूंच्या भांड्याबरोबर देखील चांदी पाहिली आहे.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दारं, खिडक्या, मोठे दरवाजे यांसारख्या लोखंडाचा वापर होताना आपण पाहिलेलाच आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरात लोखंडी कढई, तवा यांसारख्या वस्तूंचा वापर होतानाही तुम्ही पाहिलेला आहे. तांब आणि लोखंड या धातूच्या जोडीला चांदी आणि शिसा या धातूचा वापर सुरू झाला आहे. धातूंच्या पाठोपाठ काचेपासून वस्तू बनवू लागल्या. तांबा आणि चांदीला पर्याय म्हणून संमिश्र धातू, कांसे, तांब या यांसारख्या भांड्यांपासून वस्तू बनवू लागल्या.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली?
तांब्याच्या व पितळाच्या भांड्यांची जागा अल्युमिनियम, हिडालियम, प्लॅस्टिकच्या भांड्यांनी घेतली. आता सध्या जिकडे पाहिले तिकडे प्लॅस्टिकचीच भांडी दिसतात.
पूर्वी लोक आंघोळीसाठी गंगाळ वापरायचे. पाणी तापवायला बंब आणि पाणी साठवायला बादल्या, कळशा, हंडा, तपेले दिसत होते. पण आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या, टब दिसतात.
का रे जाते ताट? जेवणाच्या पंक्तीत ताट म्हणून केळीचे पान, पत्रावळी तसेच वाट्यांसाठी द्रोण असायचे. हात धुवायला तसं असायचं, हो ना?
अरुण, तुला तर बरंच काय माहीत आहे की गाई म्हशीच्या दुधापासून कासंदी किंवा चरबी, लोण्याचा वाडगा, ताकाची गुदली, बुडकून बुडकुली, पळी, तसराळी, कुंडा अशा कितीतरी नावांची भांडी स्वयंपाकघरात वापराय वापरायची. पण आता स्वयंपाकघरात गॅसची शेगडी वापरत असल्याने किंवा त्यावरील स्वयंपाक करण्याचं प्रमाणही कमी होत आहे.
त्या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
नाही, तसं नाही. नाही नाही तसं नाही. या धातूच्या शोधामुळे भांडी बनवणं बंद झालं असं मुळीच नाही. उलट आज भांडी भांडी तयार करण्यासाठी मातीचा उपयोग केला जातो.
आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती किंवा सिरेमिक यांचा वापर करून विविध भांडी तयार होत आहे. झाकणाच्या भांड्यांचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, त्यावरील नक्षीकाम, रत्नजडित सुरया अशा कितीतरी नावांची भांडी वापरत असायची.
हो, हे अगदी चांगलं आहे. आमच्या घरी स्टेनलेस स्टील, नॉन स्टिक व कोटल मेटलची भांडी आहेत.
प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध असणारी आणि वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. काय तर भांडी मानवी संस्कृतीचा एक अविभाज्य अंग आहे. मानवाने भांड्यां भांड्यांमध्ये विविध विविधता येत गेली.
जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे अ, भांडी असणारच.
तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांबरोबर खूप मजा आली. आम्ही तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो, कारण तुम्ही आम्हाला भांड्यांच्या दुनियेची सफरच घडून आणली. धन्यवाद.